जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी, तालुका जळगाव या ठिकाणी कोरोना योद्धा वत्सला चव्हाण या आपल्या मुलांसह व भाषासह रोडने चालत असताना अज्ञात कार चालकानं त्या चौघांनाही उडवलं, अक्षरशः कार खाली चिरडलं आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला त्या चौघांचाही. परंतु राजकीय दबावापोटी कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी आरोपींना अटक करण्याची कारवाई होईना आणि त्या कुटुंबाला शासकीय मदत कोणीही द्यायला तयार होईना. म्हणून महाराष्ट्र राज्य आशा कर्मचारी संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे की कोरोना योद्धा वत्सला चव्हाण यांना तात्काळ शासकीय 25 लाखाची मदत मिळाली पाहिजे आणि जो राजकीय दबाव हटून ज्या काही आरोपी आहे कार चालक त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर राज्यात खड्ड्यामुळे व अल्पवयीन कार चालकामुळे जे ॲक्सिडेंट होतात याच्यावर शासनाने तात्काळ कारवाई केली पाहिजे. म्हणून राज्यभर हे आंदोलन चालू आहे. जर कोरोना योद्धा वत्सला चव्हाण आशा कर्मचारी यांना शासकीय मदत मिळाली नाही आणि आरोपींना अटक झाली नाही तर भारतीय कम्युनिस्ट पक्ष व आशा कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिल्लीला आंदोलन, जंतर मंतरला आंदोलन करण्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शासनाने या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपींना अटक करा आणि या मयत कुटुंबांना 25 लाखाची मदत, कारण की एकाच घरातील 4 जण जागेवर मेलेले आहेत आणि त्यांना मदत देणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि ते शासनाचं कर्तव्य मदत देऊन बजावावं अशी मागणी या ठिकाणी आशा कर्मचाऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा जंतर मंतरवर आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा आशा वर्कर्स संघटनेच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे. कोरोना योद्धा वत्सला चव्हाण यांना तात्काळ शासकीय मदत, तात्काळ शासकीय मदत, आरोपींवर तात्काळ कारवाई, आरोपींवर तात्काळ कारवाई, आरोपींवर अटक न करणाऱ्या व्यवस्थेचा, आरोपींना अटक न करणाऱ्या व्यवस्थेचा ताबडतोब अटक, ताबडतोब अटक, ताबडतोब मदत, ताबडतोब मदत, ताबडतोब मदत. कोरोना योद्धा वत्सला चव्हाण को लाल सलाम, कोरोना योद्धा वत्सला चव्हाण को लाल सलाम, कोरोना.